ह्या लोकांनी जवळजवळ पस्तीस वर्ष त्यांचेच नगरसेवक त्याच लोकांनी बांधलेलं आहे. जे लोक आता माझ्यासमोर आहेत ते कधी फिरलेच नाही, ज्यांना एसीमधून बाहेर पडता आलं नाही ते लोक स्वतःच बोलतात मी फिरलो नाही. मग फिरलो नाही तर मग वोट कशाला मागतात तुम्ही?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री नितेश राणे यांच्यासह भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या प्रचाराच्या झंझावातामुळे वसई विरारचं वातावरण पूर्णतः बदललंय. भाजप एक हाती सत्ता मिळवेल अशी हवा या ठिकाणी दिसून येते. आम्ही सध्या आहोत वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आणि भाजपचे उमेदवार Vishwas Sawant सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
पंधरा दिवसापूर्वी जे वसई विरारमध्ये वातावरण होतं ते आता हळूहळू बदलताना दिसतंय. भाजप एकतर्फी विजय मिळवेल असे चित्र दिसू लागले. तुम्हाला काय वाटतं, किती जागा भाजप जिंकेल?
मी अतिशय मनापासून धन्यवाद मानतो. काल आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ त्यांची जी सभा झाली त्या सभेमुळे सगळं वातावरण बदललेलं आहे. लोकांना काय पाहिजे हे त्यांनी सर्व सांगून टाकलेलं आहे. आणि देवाभाऊने दिलेला शब्दच हा शेवटी शब्दच असतो तो. नरेंद्र मोदी साहेब आणि देवाभाऊंचा शब्द हा महाराष्ट्राला जनतेला माहिती आहे. आणि काल देवाभाऊंनी जो आमच्या कळकळीचा विनंती विषय होता या नालासोपारामध्ये, तिथे पंचावन्न टक्के अनधिकृत बांधकाम झालं. ते बांधकामाच्या लोक टांगती तलवार आपल्याकडे होती आणि जास्त करून कोकणातील लोक इकडे जास्त असल्यामुळे देवाभाऊ सांगितलं मी कोणालाही बेघर करणार नाही, मी क्लस्टर डेव्हलपमेंट हे त्वरित लवकरात लवकर करू आणि जे अनुत्तर बांधकामाने जे पाप केलं आहे ते आम्ही नक्की सुधारू. आणि लोकांना विश्वास आहे, लोकांना विश्वास आहे बाबा हे कुठेतरी घडलं पाहिजे. कारण लोकांना काय माहिती, ह्या लोकांनी जवळजवळ पस्तीस वर्षात त्यांचेच नगरसेवक त्याच लोकांनी बांधलेलं आहे. त्यामुळे परिस्थिती बदलायची असेल तर एक सक्षम नेतृत्व पाहिजे आणि सक्षम नेतृत्व म्हणजे देवाभाऊ. याच्यापेक्षा मी काय सांगू शकतो तुम्हाला.
प्रचाराला अवघे दोन चार दिवस शिल्लक आहेत. तुम्ही स्वतः पायाला भिंगरी लावून प्रचार करताय. मतदारांचा नेमका कसा प्रतिसाद मिळतोय आणि नेमके विकासाचे कोणते मुद्दे घेऊन त्यांना तुम्ही सामोरे जाताय?
बघा, आता देवाभाऊ जे सांगितलं आहे त्याआधी आम्ही सुरुवात केली होती. काही लोकांना विश्वास पटत नव्हता, काही लोकांना विश्वास पटत नव्हता. क्लस्टर डेव्हलपमेंट हा सगळ्यात मोठा विषय होता. आणि खरं तुम्हाला सांगतो, या पस्तीस वर्षामध्ये एखादं चांगलं असं मल्टीप्लस हॉस्पिटल होण्याची गरज होती. त्याचा चेक पण साहेबांनी दिला आहे, पंचवीस कोटीचा चेक पण दिला. आणि ती जागा कोर्टाची होती, ती पण दोन एकर जागा आपण त्याच्यावर नगरपालिकेला हस्तांतरण केली राजन नाईक साहेबांनी. त्यामुळे येणारा भवितव्य लोकांना माहिती आहे, मत कुठं टाकायचं. लोक सुशिक्षित झालेली आहे, त्यांना माहिती आहे.
आज त्यांच्याकडे आमदार नाही, त्यांच्याकडे खासदार नाही, निधी कुठून भेटेल? निधी पाहिजे असेल तर महापौर बसवणं गरजेचं आहे. आज अशी परिस्थिती आहे नगरपालिकेची, पाच लाख रुपये त्यांच्याकडे नाही. त्यांचे जेवढे जेवढे अधिकारी होते ते जेलमध्ये गेले. जेलमध्ये कोण जायला पाहिजे होतं लोकांना माहिती आहे. आज वाय रेड्डीसारखा माणूस जेलमध्ये अजून आहे. अनिल पवार पाच महिने आतमध्ये, एकाकडे दहा दहा करोड रुपये भेटले हो साहेब. ह्या आमदारांचा, यांच्या संस्थेचा अंकुश नव्हता. अंकुश ठेवण्यासाठी एक चांगलं सक्षम नेतृत्व इकडे करण्यासाठी महापौर बसणं गरजेचं आहे आणि लोकांनी ठरवलेलं आहे आणि देवाभाऊंचा शिक्कामोर्तब केला आहे. आम्ही समाधानी आहोत त्यामध्ये.
मागच्या पंचवीस वर्षांपासून तुम्ही राणे कुटी कुटुंबियांशी संबंधित आहात. आता तुमच्या या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री नारायण राणे, विद्यमान जे खासदार आहेत ते किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून तुम्हाला कसं मार्गदर्शन?
राणे कुटुंब हे माझं घरचं कुटुंब आहे. मी जवळजवळ पंचवीस वर्ष साहेबांसोबत आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वी सन्माननीय पालकमंत्री सिंधुदुर्गाचे आणि डॅशिंग नेतृत्व हिंदुत्ववादी सन्माननीय नितेशजी राणे साहेब इकडे येऊन गेले. त्या लोकांना पण त्यांनी सांगितलं आहे, तुमच्या इकडच्या लोकांना तुम्ही घाबरू नका, मी मंत्री आहे, मी तुमच्यासाठी आलो आहे, तुम्ही सिंधुदुर्ग कोकणातले रत्नागिरीचे आहात, तुम्हाला बेघर करणार नाही हा माझा शब्द आहे. तुम्हाला क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये लगेच एक दोन दोन एक एक एका वर्ष दोन वर्षामध्ये तो विषय आपण संपून टाकू, एकालाही बेघर होणार नाही याची काळजी मी घेतो. हा शब्द देण्यासाठी स्वतः नितेश राणे आले होते आणि आमचे घरचे संबंध असल्यामुळे जास्त ते आमच्याशी प्रभावित आहे. आणि त्यांचं एक इथे उत्तर भारतीय प्रभाग आहे, हिंदुत्ववादी, आणि तो नारा त्यांना तो माहिती आहे, जय श्रीराम. आणि ते जगा म्हणजे देशाला आपल्याला माहिती आहे, पण महाराष्ट्राला त्यांची वागणूक पण माहिती आहे. असा कुठलाही नेता आजपर्यंत आता ह्या वयात एवढा कुठेही पण घुसू शकतो. आम्हाला अभिमान आहे राणे कुटुंबाचं. जसं निलेश राणे नेहमीच फोन करतात, काय चाललंय, प्रचार कसा चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही का, अशा गोष्टी चालत असतात. स्वतः राणे साहेब बोलतात, लोकांना सांगतात मी तुमची तुमच्याबरोबर आहे, विकासाला मत देईल आणि राणे कुटुंबाचा आशीर्वाद माझ्या आयुष्यावर माझ्या पाठीमागे राहील.
मराठा सेवा संघाच्या माध्यमातून तुम्ही मोठं जनकार्य केलेलं आहे. या जनकार्याचा या निवडणुकीत तुम्हाला किती फायदा होईल असं वाटतं?
गेली दहा वर्ष मी मराठा समाजाचे अनेक मोर्चे आपण काढले, लाखोंचे मोर्चे काढले, माझे अनेक बांधव पण त्याच्यामध्ये आहेत, अनेक केसेस माझ्यावर त्याच्यावर आहेत आणि ह्या समाज हा नक्कीच माझ्या पाठीमागे आहे. अनेक समाजातले जे मोठमोठे आमचे नेते आहेत त्यांच्यानी मला शुभेच्छा दिल्या. पक्ष त्यांना कुठं असेल तरी पण ते आमचं काम करतील आणि ज्या लोकांना मी समाजासाठी काहीतरी केलं असेल काकांबद्दल मी काय केलं असेल तर ते नक्कीच मला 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 मत घालतील आणि विजयी करण्याचं ते मनोबलाने करतील. आणि माझं स्वामी समर्थ माझ्याकडे आहेत. आज आम्ही सगळे वारकरी संप्रदायातले माणूस आहेत. भजन कीर्तन हे जवळजवळ पंचवीस वर्ष मी इथे जपतोय. कोकणातली कला, ते नाटक असो किंवा डबल बारे असो, भजन असो, कीर्तन असो, नमन असो, हे जवळजवळ पंचवीस वर्ष जपणारा एकमेव माणूस मी कोकणातला इथे असेल. काही लोक करतात पण ते आम्ही जास्त प्रमाणात करतो. माझ्या प्रत्येक वर्षी कमीत कमी दोन तीन महिन्यांनी माझ्याकडे सांप्रदायिक भजन असतं आणि मी पंढरपूरला मी जातोच जातो आणि ती मी भक्ती आहे माझ्याकडे आणि कोकणातील लोक त्या भक्तीचे वेडे आहेत.
कोकणातील मतदार या तुमच्या प्रभागात मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जात आहे, तर तुम्ही त्यांना नेमकं काय आव्हान करता?
कोकणातली लोक मला प्रत्यक्ष ओळखतात. मी ह्या प्रभागामध्ये गेली दहा वर्ष काम करतो. दोन हजार दहाला मी या निवडणुकीला इथे मी उभा होतो काँग्रेस पक्षामधून आणि त्या टायमाला लोकांनी पण आपल्याला चांगली मतं दिलेली होती. माझा पक्ष आणि माझे राणे कुटुंब आणि कोकणातली जनता ही माझ्यासोबत आहे. आत्ता मी काल दापोली, राजापूर, कणकवली, आपलं देवगड, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, मालवण ह्या पट्ट्यातील लोक भरपूर आहेत. जेव्हा त्याला वाटतं आपला माणूस येतो तेव्हा त्याला आनंद वाटतो. काल तर एक बाईने अक्षरशः मला म्हणजे मिठीच मारली. त्याचं एक छोटंसं माझ्या हातून काम झालं होतं आणि सांगतो मला शेवटच्या क्षणाला तुम्हाला वोट घालायला मिळेल असं जेव्हा भेटलं ना तेव्हा वाट मला वाटतं आम्ही आयुष्यात कुणी चांगलं कामं केली असेल म्हणून हे लोक मला भेटली आणि मला खात्री आहे आणि खूप अभिमान आहे. मी भारतीय जनता पक्षाचा एक सदा कार्यकर्ता आहे. आमच्यासोबत मोदी साहेबांमुळे ह्या वसई तालुक्याचं परिवर्तन नक्कीच होईल. का माहिती आहे, प्रत्येक राशन कार्ड असो किंवा आयुष्यमान कार्ड असो, आम्ही आयुष्यमान कार्ड घेऊन लोकांना पाच पाच लाख रुपये मिळवून दिलेले आहेत. त्यामुळे ती लोकं ती आमची आम्हाला विसरणार नाही. रेशन कार्डचा विषय जो आहे तो सगळ्यात प्रभावीपणे मी मांडणार आहे. ह्या गोष्टी लोकांना माहिती आहे. जे लोक आता माझ्यासमोर आहेत ते कधी फिरलेच नाही, ज्यांना ए सीमधून बाहेर पडता आलं नाही ते लोक स्वतःच बोलतात मी फिरलो नाही. मग फिरलो नाही तर मग वोट कशाला मागतात तुम्ही, असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही उमेदवाराचा उल्लेख करा, तुमचा सामना एका माजी सभापतीशी होतो आहे, त्यांच्या आव्हानाकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
एक लक्षात असू दे तुमच्या सर्वांच्या, आमच्याकडे वसई तालुक्याचं मोठं आव्हान होतं विधानसभेला, ते आम्ही पार केलं.
पक्षाची एक रीत असते, पक्ष सहज मोठा होत नाही हो, त्याला खूप तळागाळात जावं लागतं. एसीमध्ये बसता येत ना त्याला. तुम्ही तळागाळातून जेव्हा लोक येतील ना तेव्हा तुम्ही सक्षम होता. आणि आता लोकांना माहिती पडलं ना कुठे वोट करायचं, काय कशाला करायचं माहिती आहे. मला उमेदवाराचं ते लेणं घेणं काय नाही, त्याचा काय संबंध माझ्याशी. माझ्या पक्षावर माझा विश्वास आहे, नरेंद्र मोदी साहेबांवर माझा विश्वास आहे, देवाभाऊवर विश्वास आहे आणि लोकजनतेवर माझा विश्वास आहे. मग मला उमेदवार कोण असू दे, मला काय फरक पडत नाही. आम्ही त्यांचा पराभव केला होता, आताही करू आणि आम्ही चांगलं काम करू. जर आम्ही चांगलं काम करत नसेल तर पाच वर्ष लोकांच्या जनतेच्या हातात आहे ना, आम्ही चांगलं काम केलं. असा कुठला कार्यकर्ता आहे त्याच्याकडे दोन ऑफिस इकडे आहे, बारा बारा तास पंधरा पंधरा तास करतो. कोरोनामध्ये जेवढं मी काम केलंय ना, मला वाटतं इथे आसपास कोणी फिरकला पण नसेल. त्यामुळे जनतेला माहिती आहे आणि जनता पैसे बघत नाही. इथे मी प्राध्यापक मधु दंडवते तुमचा विषय सांगेन. जेव्हा ते कॅबिनेट मंत्री असताना असा एक व्यक्ती गेला तर त्यांनी पेन ठेवलं, आपला कॅबिनेट मंत्र्याचा राजीनामा दिला, सरकार पडलं आणि ते डायरेक्ट गेले सारस्वत बँकेमध्ये. आणि सारस्वत बँकेमध्ये त्या टायमाला दीड लाखाचं लोन म्हणतो. देशाचा अर्थमंत्री म्हणजे विचार करा, अशा संप्रदायातील लोक आपल्या कोकणातील लोक आहेत. नाथ पै, दंडवते, राणेसाहेब, सुरेश प्रभू, निलेश राणेसाहेब, चांगले चांगले शिकलेले लोक होते. आम्हाला एकदा संधी द्यावी. मी लोकांना एकदा सांगतो, एकदा संधी द्या. जर आम्ही काम केलं नसेल तर आम्हाला उभेच करू नका तुम्ही. आज आमचा आमदार राजन नाईक साहेब पंधरा पंधरा तास काम करतो. आज एवढ्या तुम्हाला सांगतो ना, ह्या पुस्तकामध्ये केवढं काम केलं, दोन दोनशे सोळा आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि त्याला जेव्हा आम्ही पाच वर्षाचा टाइम तुम्ही विचाराल, आता हे रस्ते असतील, आपले प्रमुख जे रस्ते असतील ते पण सिमेंट कॉन्क्रीटचा करण्याचा प्रयत्न करते. आणि देवाभाऊने काल तुम्हाला पाडाच पाडला हो, तुम्ही काय देतो, आम्हाला मत का द्यावी हे त्याने सांगितलं ना साहेब. ह्या विरारमध्ये एअरपोर्ट होतं, पालघर जिल्ह्यामध्ये दोन एअरपोर्ट, वाढवण बंदर, वाढवण बंदराला कमीत कमी दहा लाख लोकांना रोजगार भेटेल. जगातलं तिसरं वाढवण बंदर आहे, देशातलं पहिलं. कमीत कमी रोजगार आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त, कमी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आमचे मंत्री कोण आहेत, नितेश राणे साहेब. मला आम्हाला एक संधी आहे, त्या संधीचा लोकांनी फायदा घ्यावा. कोकणातल्या लोकांना मी नम्रपणे विनंती करतो, तुम्ही माझे चारीच्या चारी जिथे जिथे आमचे उमेदवार आहे, मला शंभर टक्के आमच्या देवाभाऊला तुम्ही निवडून द्या. कमीत कमी आमचे शंभर क्रॉस झाले तो इतिहास जमा होईल. जसा विधानसभेला लोकसभेला इतिहास जमा केला तर तिसऱ्यांदा इतिहास करण्याच्या लोकांच्या मनात मात्र नक्कीच आहे.
तुम्ही कोकणच्या मातीशी जोडलेले आहात म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी. नारायण राणे मुख्यमंत्री असताना किंवा त्याच्यानंतर त्यांनी अनेक मंत्रिपदं सांभाळल्यानंतर कोकणचा त्यांनी सर्वांगीण विकास केला, विशेषतः किनारपट्टी त्यांनी डेव्हलप केली.
तुमच्या ह्या प्रभागात किंवा वसई विरारमध्ये सुद्धा मोठी किनारपट्टी लावलेली आहे. आता मंत्री निते-, नितेश राणेंकडे किनारपट्टीचा कारभार आहे सगळा, त्यांच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत इथल्या पर्यटन वृद्धीसाठी?
बघा, त्या दिवशी अनेक लोक साहेबांना भेटायला आले होते, नितेश राणे साहेबांना भेटायला आले होते. हाच प्रश्न लोकांनी केला होता. ज्या ज्या योजना देतील किनारपट्टीला त्या अतिशय जा-, आणि नितेश राणे एक युवा नेतृत्व आहे, हो, डॅशिंग नेतृत्व आहे आणि कामाबद्दल त्याचा चारमध्ये त्याचा नंबर आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कामाची बघा. एका बाप महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, अहो राणे साहेब जेव्हा बी एस टीचे चेअरमॅन होते त्यावेळी हजारो लोकांना कामाला लावलं. हा इतिहास आहे. महानगरमध्ये हजारो लोकांना कामाला लावलं. आज त्याच्या साहेबांचा जो आज कोकणी माणूस बोलतो, माझा दादा, माझा दादा, माझा दादा, जेव्हा लोकांतून शब्द वाटते, आम्हाला थोडंसं वाटतं, थोडं साहेबाच्या आम्हाला असल्यामुळे थोडी संधी लोकांनी आम्हाला दिली ना, तर मी तुम्हाला नक्की सांगतो इतिहास बदलेल. आणि कोकण भवनसाठी आम्ही मागणी केलेली आहे. मराठा भवन बांधण्यासाठी मी अतिशय प्रभावपणे मागणी मांडणारा. हे जे प्रश्न आपण घेऊन जातो त्याच्यासाठीच मला विनंती आहे माझ्या कोकणातली सर्व जनतेला, तुम्ही राणे साहेबांना साथ दिली, आता राणे साहेबांच्या एका साध्या कार्यकर्त्याला तुम्ही साथ द्या. आणि मला खात्री आहे पैशापेक्षा माझी लोकं कधीच विकली जात नाही. आणि कोकणातले माहिती तुम्ही कोकणातले आहेत, हे ते उपाशी राहतील पण खोटं कधी कधी चोरीमारी करणार नाही. हा जे माझ्या कोकणातला विषय आहे, त्याच्यामुळे लोकांना किती पैशाचा काही फरक पडत नाही आपल्याला. आम्हाला माहिती आहे राणे कुटुंबाला जसं त्यांनी साथ दिली तशी नक्कीच या कमळाला, देवाभाऊला आणि विश्वास सावंतला साथ देतील हे मी ठामपणे सांगू शकतो.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे उमेदवार Vishwas Sawant. जशी इथल्या कोकणी जनतेने नारायण राणे यांनी त्यांच्या कुटुंबाला साथ दिली तशीच साथ नारायण राणे यांच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला द्या असं आवाहन त्यांनी इथल्या कोकणी जनतेसह सर्व मतदारांना केलेली आहे. कॅमेरामन वैभव गाडीसामी, सुहास शेलार, Prahaar news line, Vasai Virar.